नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतोय महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 24 जुलै. 24 जुलैचे महत्वाचे आपण घडामोडी पाहतोय. मित्रांनो, रोजच्या रोज आपण 15 प्रश्नांचा अभ्यास करतोय आणि 15 प्रश्नांसाठी आपल्याला खूप काही महत्वाच्या सर्वच्या सर्व घटक आपल्याला पाहायचे आहेत. मित्रांनो, रोजच्या रोज आपण सर्वांना लक्षात ठेवा, आपण जर नवीन असाल चॅनलवरती सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सर्व मित्रांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला हा चॅनल प्रत्येकाला मदत करेल. मित्रांनो, करंट अफेअरचे सर्वच्या सर्व घटक महत्वाचे आपण सुरू करतोय. मित्रांनो, आजचा लक्षात ठेवा 24 जुलैचा पहिला कालचा प्रश्न होता की कोणत्या राज्यातील जवान, सॉरी मित्रांनो, ठीक आहे, हा कोणत्या राज्यातील जवान शहीद झाल्यास आई वडील व पत्नी यांना समसमान रक्कम वाटप करण्यात येणार आहे? तर उत्तर आहे मध्य प्रदेश राज्य. मित्रांनो, मध्य प्रदेश राज्य जर पाहायला गेलं तर समसमान वाटप करण्याचं काम करतंय, म्हणजे आई वडील आणि पती आणि मुलगा. लक्षात ठेवायची गोष्ट आहे की जर एखादा अधिकारी जर शहीद झाला मध्य प्रदेश राज्याचा, तर ते त्या लोकांनी काय केलेलं आहे की अर्ध समान वाटप द्यायचं. ठीक आहे, एक मोठी घटना घडली होती, सगळ्यांना माहिती आहे, युट्यूबला वगैरे खूप जागी चालली होती, त्यानुसार मध्य प्रदेश सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, चिमुकल्यांची वसुंधरा उपक्रम कोणत्या राज्याने सुरू केला? चिमुकल्यांची वसुंधरा उपक्रम हा महाराष्ट्र राज्याने सुरू केलेला उपक्रम आहे. मित्रांनो, हा उपक्रम काय मित्रांनो, तर 10 ते 31 जुलै दरम्यानचा हा उपक्रम आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, चिमुकल्यांची वसुंधरा उपक्रम राबवण्यात येणार आहे. चिमुकल्यांची वसुंधरा आणि केंद्र पुरस्कृत एक पेड माँ के नाम या मोहिमेअंतर्गत प्रत्येक अंगणवाडी केंद्रामध्ये प्रत्येक बालकाच्या नावे एक वृक्ष लावण्याची लागवड करण्याची आहे. मित्रांनो लक्षात ठेवायची गोष्ट आहे, एक है ना पेड माँ के नाम या स्लोगननुसार प्रत्येक बालवाडीमधल्या चिमुकल्याने एक झाड लावायचं आहे. आणि हा उपक्रम जर पाहिला गेला महिला व बालविकास या विभागामार्फत राबविला गेलेला आहे. महिला व बाल विकास 10 ते 31 जुलै एक पेड माँ के नाम, बालवाडीतले जे लहान मुलं आहेत आईंसोबत जायचं आणि एक झाड लावायचं, हा उपक्रम राबवला जाणार आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो नेक्स्ट पॉइंट घेऊया. 46व्या जागतिक वारसा समिती सत्राचे उद्घाटन भारतात करण्यात आले, तर किती देशांचा सहभाग होता? मित्रांनो 46वी लक्षात ठेवायची गोष्ट आहे, 46व्या जागतिक वारसा समिती सत्राचे उद्घाटन करण्यात आले. मित्रांनो हा उद्घाटन जर पाहायला गेला तर भारत मंडपम है ना, न्यू दिल्ली येथे हा प्रोग्राम झाला, लक्षात ठेवा. ठीक आहे. याचं उद्घाटन कोणी केलं? आपल्या देशाचे PM Narendra Modi यांनी केलं. हो ना, ठीक आहे. कुठं? दिल्लीमध्ये केलं. आणि कधी होता? 21 ते 23 जुलै दरम्यान हा उपक्रम राबवला गेला होता. मित्रांनो, 195 देशांचा सहभाग सुद्धा झाला होता आणि 195 देशाचे प्रतिनिधी है ना, 195 देशाचे प्रतिनिधी 2500 पेक्षा प्लस प्रतिनिधी हजर होते, हे सुद्धा महत्वाचा आहे. आणि जागतिक वारसा समितीची दरवर्षी बैठक होते आणि भारतात ही बैठक प्रथमच झाली होती. इंडियामध्ये प्रथमच ही बैठक झाली होती, हे सुद्धा आपल्याला माहीत असलं पाहिजे. आणि ह्याचे डीजी कोण आहे म्हणजे युनेस्कोचे, लक्षात ठेवा, युनेस्को लक्षात ठेवायची गोष्ट आहे. युनेस्कोचे डीजी कोण आहेत म्हणजे मुख्य कोण आहेत लक्षात ठेवा, हे सुद्धा माहित पाहिजे. MS Audrey, MS Audrey हे त्याचे प्रमुख होते, लक्षात ठेवा. आणि खासियत काय की ह्याच्यामध्ये पाहायला गेलं तर मोदीजींनी काही महत्वाच्या घडामोडी सांगितल्या, त्यानुसार जर पाहायला गेलं तर त्यावेळेस युनेस्कोने 43 म्हणजे भारताचे 43 का भारताचे लक्षात ठेवायची गोष्ट आहे 43 43 नंबरचं लक्षात ठेवा. जर पाहायला गेलं तर 43 कितवं 43 आणि ईशान्य भारतातलं पहिलं आहे ना लोकप्रिय जागतिक वारसा यादीत नामांकन केलं, त्याचं नाव आहे मेदम. काय नाव आहे? मेदम. लक्षात ठेवा, मेदम हे ठिकाण जर पाहायला गेलं ईशान्य भारताच्या ऐतिहासिक पहिलं आणि भारताचं 43 युनेस्कोच्या यादीत काय झालंय, नाव झालेलं आहे, लक्षात ठेवा. म्हणजे जागतिक वारसा स्थळ घोषित केलेलं आहे. भारताचे 43वे स्थान मेदम, लक्षात ठेवा, ईशान्य भारतामध्ये लक्षात ठेवा. म्हणजे आता आपले भारताचे 43 जागतिक वारस नोंद झालेली आहे, लक्षात असावं. 43 जागतिक नोंद झालेली आहे, हे सुद्धा महत्वाचं आहे. मग आता पॉइंट आला तर जगात किती जागतिक वारसा स्थळ आहेत सर? 1100, लक्षात ठेवा, पॉइंट खूप महत्वाचा आहे का. 1199 जागतिक वारसा स्थळ युनेस्कोने घोषित केले आहेत. मग सगळ्यात प्रथम देश कोणता, फर्स्ट देश कोणता, सर्वात जास्त लक्षात ठेवा जागतिक वारसा स्थळ आहे तर इटलीमध्ये, लक्षात ठेवा. कुठं? इटली. मी मराठीत लिहितो हवं तर हे इटलीमध्ये लक्षात ठेवा. सगळ्यात अधिक म्हणजे 59 जागतिक वारसा स्थळ आहेत, लक्षात ठेवा. मग सेकंड नंबर कोण आहे सर? सर सेकंड नंबर आहे चायना आहे हो. चायनामध्ये लक्षात ठेवा 57 जागतिक वारसा स्थळ आहेत सर. आणि फ्रान्स आणि जर्मनी पाहायला गेलं चौथ्या नंबरवर आहेत, फोर्थ नंबरवर लक्षात ठेवा. त्यांचे एकूण स्थळ 52 स्थळ आहेत, लक्षात ठेवा. किती? 52. आणि भारत किती आहे सर? यात जर आपण बघितलं इंडिया, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, इंडिया जर पाहायला गेलं, जागतिक वारसा स्थळाच्या एकूण यादीनुसार भारत 6व्या क्रमांकावर आहे. खूप पॉईंट महत्वाचा आहे की नाही? भारत 6व्या क्रमांकावर लक्षात ठेवा. आणि जर पाहायला गेलं, खूप आणखी एक पॉईंट महत्वाचा आहे, जागतिक वारसा स्थळ जर पाहायला गेला 18 एप्रिल रोजी साजरा केला जातो. 18 एप्रिल रोजी जागतिक वारसा स्थळ घोषित केला जातो, लक्षात ठेवा, जाहीर केला जातो. 18 एप्रिल हा जागतिक वारसा दिन म्हणून घोषित केला जातो. मग प्रश्न असा आला की भारतातले पहिले वारसा स्थळ कोणते सर? हाय ना, हा प्रश्न आलाच पाहिजे. भारतातलं पहिलं फर्स्ट वारसा स्थळ मी इथे लिहितो, इंडियातलं फर्स्ट वारसा स्थळ 1983 मध्ये घोषित झालं आणि ते आपल्या राज्यात होतं, अजिंठा वेरूळ. लक्षात ठेवायची गोष्ट आहे. कुठं? अजिंठा वेरूळ मध्ये लक्षात ठेवा, अजिंठा वेरूळ हे घोषित केलं गेलं. आपल्याला माहीत पाहिजे, हा खूप महत्वाचा पार्ट आहे जो आपल्याला अभ्यासाला आहे मित्रांनो, लक्षात असू दे. म्हणजे असे सगळे ते सगळे पॉईंट आपल्याला आले की आपल्याला प्रत्येक गोष्टीचा मार्क आपल्याला मिळतो. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण. पुढील प्रश्न, International Tennis of Hall of Fame मध्ये सामील होणारे पहिले भारतीय कोण बनले आहेत हा प्रश्न विचारला गेलाय. तर उत्तर आहे अमृतराज आणि लिएंडर पेस हे दोघं बनलेले आहेत. मित्रांनो खासियत काय हो, असं पहिल्यांदा आम्हाला सामील होण्यास चान्स मिळाले भारताला. भारत हा जर पाहिला गेला 28वा देश आहे जो हॉल ऑफ फेम मध्ये सामील करणं केला गेलेला आहे, है की नाही? जर आपण पाहायला गेलं, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, लिएंडर पेस आणि Vijay Amritraj International Tennis Hall of Fame मध्ये सामील होणारे पहिले भारतीय बनले आणि भारत हा 28वा देश बनला. लिएंडर पेस यांचा जन्म कुठे झाला सर? गोवामध्ये झाला, लक्षात ठेवा, आहे की नाही? खासियत आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि 18 ग्रँड स्लॅम जिंकले त्यांनी, 18 ग्रँड स्लॅम जिंकलेत, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि जर पाहायला गेलं त्यांनी 7 ऑलिम्पिक स्पर्धेत त्यांनी भाग घेतले. ऑलिम्पिक स्पर्धेत किती भाग घेतलेत? 7 ऑलिम्पिक स्पर्धेत त्यांनी भाग घेतलेले आहेत, है ना. बघा यांना जर पाहायला गेला 1996 आणि 97 मध्ये लक्षात ठेवा, 96-97 मध्ये राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार मिळाला. राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार 2001 मध्ये त्यांना पद्मश्री मिळाला. आणि जर आपण अभ्यास केला 2014 मध्ये ना पद्मभूषण हा किताब मिळाला. कुठला? पद्मभूषण हा किताब मिळाला. आणि विजयराज जर पाहायला गेलं, लक्षात ठेवा, 2001 मध्ये संयुक्त राष्ट्र शांतीदूत म्हणून निवड झाली. संयुक्त राष्ट्र शांतीदूत 2001 मध्ये संयुक्त राष्ट्र शांती दूत म्हणून त्यांची निवड केली गेली, हे सुद्धा माहित पाहिजे. आणि त्यांना लक्षात ठेवा, अमृतराजांना 1983 मध्ये पद्मश्री मिळाला.
कधी? 1983 मध्ये पद्मश्री मिळाला कोणाला? अमृतराज. आणि या दोन्ही व्यक्तिमत्वाची कुठं कुठं हॉल ऑफ फेम मध्ये निवड केली गेली. आणि भारत कितवा राष्ट्र बनला मित्रांनो? 28वा राष्ट्र बनला हॉल ऑफ फेम मध्ये पद मिळवणारा. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. सध्या भारतीय पुरुष क्रिकेट टीमचे कोच म्हणून कोणाची निवड केली गेली आहे? मित्रांनो, कोच मध्ये म्हटलं तर खूप काही महत्वाचं आहे. तर पाहायला गेलं तर लक्षात ठेवा, गौतम गंभीर यांची भारतीय पुरुष मेल क्रिकेटर लक्षात ठेवा, मेल क्रिकेटर लक्षात ठेवा, म्हणून त्यांची पंच म्हणून निवड केली गेलेली आहे. हे पॉइंट खूप महत्वाचं आहे. मग अमोल मुजुमदार कोण आहेत? अमोल मुजुमदार पाहायला गेलं तर इंडियन वुमन क्रिकेटरचे कोच म्हणून त्यांची निवड केली गेली आहे. मग स्कॉट लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आता एक एक गोष्ट बघितली, आपल्या डोक्यात बसलं की आपल्या प्रत्येक गोष्ट समजायला लागते, लक्षात ठेवा. आपल्याला माहीत असणं खूप म्हणजे गरजेचं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि आणखी काही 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 जे आहेत म्हणजे बोलतात ना, आता आपण जर पाहायला गेलं हरिंदर सिंह पाहायला गेलं, हरिंदर सिंह काय सांगता येईल सर? महिला हॉकीचे HOCKEY हॉकीचे टीमचे कोच म्हणून त्यांची निवड झालेली आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, कारण की कुठला प्रश्न कधी येईल आणि सगळे कोचेस आता सध्या पाहायला गेलं नवीन झालेले आहेत, आहे की नाही? आता मनोलो, काय मनोलो म्हटलं तर आपल्या फुटबॉलचे कोच म्हणून त्यांची निवड झाली आहे. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे मित्रांनो, कारण की हे सगळे पॉईंट आपल्याला कळालं आले तर आपल्या सगळेच्या सगळे मार्क येऊन जातात. आणि सर एक व्यक्ती राहिला, हो आहे ना, बास्केटबॉल, हो ना, बास्केटबॉलचे कोण आहेत? हे कोच आहे. ऑल ऑफ 5 जागेचे कोच मी कव्हर केलेत. सगळेच्या सगळे पॉईंट मस्त लिहून घ्यायचे आणि प्रत्येक घटक आपल्या डोक्यात ठेवायचा. चलो पुढे जाऊया आपण, है ना. अलीकडे पसरलेल्या चांदीपूर व्हायरसबाबत कोणत्या राज्याने अलर्ट जारी केलाय? तर गुजरात राज्याने अलर्ट जारी केलेला आहे. गुजरात राज्याचा आपण जर बघितला गेला, गुजरात राज्यात अलर्ट जारी केलेला आहे, लक्षात ठेवा. चांदीपूर विषाणूचा उद्रेकानंतर महाराष्ट्र सुद्धा अलर्टवर, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि एन्सोफायलाइटिस नावाचा जो विषाणू आहे ना, तो जास्त खूप घातक आहे आणि मेंदूच्या ऊतींना जळून तो काय करतो, जळजळ आणि सूज येतो आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होतो, लक्षात ठेवा. गुजरात अलर्टवर सेकंड महाराष्ट्र अलर्टवर ठेवलाय, कारण की गुजरात आपल्या बाजूलाच आणि आपल्याला भीतीदायक गोष्ट असू शकते. पुढे मित्रांनो, सुधारित व्याज है ना सबवेशन स्कीम योजना केंद्र सरकारची असून कोणत्या प्रकारच्या मुदतीचे कर्ज देते? तर अल्प मुदतीचे कर्ज देते. मित्रांनो, अल्प मुदतीचे कर्ज देण्याचं काम कोण करते मित्रांनो? सुधारित व्याज सबवेशन स्कीम योजना, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. 3 लाख वरून ती किती केली आहे? 5 लाखापर्यंत केलेली आहे. 3 लाखावरून ती काय केली आहे? 5 लाखापर्यंत केली आहे. आणि या योजनेची सुरुवात लक्षात ठेवा 2006-7 मध्ये झाली होती आणि तिचा आता 3 लाखावरून 2000 किती केले मित्रांनो?
5 लाखापर्यंत कर्ज देण्याची मुभा दिलेली आहे. ठीक आहे, 2006-7ला सुरुवात झाली होती. चलो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट पॉइंट, कोणत्या देशाने प्राणी आरोग्य आणीबाणी घोषित केली आहे? तर ब्राझील राज्याने. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, ब्राझील राज्य देशाने ही आणीबाणी घोषित केली, प्राणी आरोग्य घोषणा. लक्षात ठेवा. ब्राझीलच्या कृषी मंत्रालय पोल्ट्री फार्म न्यूक्स्कल काय न्यू कॅसल नावाचा जो रोग आहे ना, त्या रोगामुळे लक्षात ठेवा प्राणी आरोग्य आणीबाणी जाहीर केली कोण? ब्राझील देशाने. ठीक आहे, पुढं नेक्स्ट पॉईंट लक्षात ठेवा, मोटो जीपी है ना. आता जर आपण पाहायला गेला, हा एक पॉईंट खूप मोठ महत्वाचा आहे. स्टार इंडियाच्या का आपले कोण प्लेअर जे शिखर धवन है की नाही, मोटो जीपी ब्रँड अँबॅसेडर कोणाची निवड केली गेली? तर शिखर धवन यांची निवड केली गेली आहे. धवन चेहरा है ना कार रेससाठी मोहिमेचे नेतृत्व करणार आहे. कार रेसिंग जी असते, रेसिंग कार जी असते है ना, रेसिंग कार जी असते त्याचं त्यांनी नेतृत्व करणार आहेत आणि म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. शिखर धवन नावाच्या व्यक्तिमत्वाची, जे इंडिया टीममध्ये खूप सुपर व्यक्तिमत्व आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे मित्रांनो, के वासुकी कोणत्या राज्याशी संबंधित व्यक्तिमत्व आहे? तर मी सांगेल केरळशी आहे. हे जर पाहायला गेले IAS officer आहेत. मग हे का फेमस झाले, हे का खूप काही गोष्टीमध्ये येतात? भारतीय राज्यघटनेच्या 7व्या अनुसूची, कितव्या? 7व्या अनुसूचीनुसार लक्षात ठेवा, त्यांनी काय केलंय, केंद्राच्या किंवा भारतीय राज्यघटनेच्या किंवा केंद्राच्या, लक्षात ठेवा, केंद्राचे जे अधिकार आहेत किंवा राज्याचे अधिकार आहेत 7व्या अनुसूचीमध्ये, ते त्याच्या पूर्णपणे त्यांनी बिघाड केला असं म्हणता येईल किंवा त्याच्या विरोधात ते गेले. तर का गेले आहेत? आपल्या नियम आहे की आपल्या ते लक्षात ठेवायची गोष्ट आहे, कुठलाही परराष्ट्र व्यवहार अधिकारी नियुक्त करायचा असेल तो फक्त केंद्र सरकार करतो. मात्र केरळ राज्याने लक्षात ठेवायची गोष्ट आहे, एक IAS के वासुकी यांची परराष्ट्र सहकार्यासंबंधी डायरेक्टली प्रभारी सचिव म्हणून नेमलेलं आहे आणि त्यासाठी हे व्यक्तिमत्व के वासुकी हे पूर्णपणे चर्चेत आहे, हे सुद्धा माहित आहे. जे चर्चेत अधिकारी असतात त्यांचे प्रश्न विचारले जातात, हे सगळ्यांना आपल्याला माहिती आहे मित्रांनो. चलो पुढे जाऊया. फेडरल बँकेचे नवीन व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर कृष्णन व्यंकट सुब्रमण्यम यांची निवड RBI, reserve bank of इंडियाने केलेली आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, यांचा कार्यकाल 3 वर्षाचा असणार आहे, 3 इयर्सचा कार्यकाल असणार आहे, 3 वर्षाचा कार्यकाल असणार आहे. याची स्थापना केव्हा झाली सर फेडरल बँकेची? 23 एप्रिल 1931 मध्ये झाली. 23 एप्रिल 1931 मध्ये याची स्थापना करण्यात आलेली आहे. चलो मित्रांनो पुढे जाऊया.
ग्लोबल साऊथ मध्ये वारसा संवर्धनासाठी युनेस्कोच्या जागतिक वारसा केंद्रासाठी भारताने किती लाख डॉलरचे योगदान जाहीर केलेले आहे? तर 10 लाख डॉलरचे योगदान जाहीर केलेले आहे. 10 लाख लक्षात ठेवा, 10 लाख रुपयाचं काय केलेलं आहे? योगदान जाहीर केलेले आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट प्रश्न मित्रांनो. ठीक आहे, हा अरे अरे हा ग्लोबल साऊथ वारसा संवर्धन है ना, ठीक आहे, 10 लाख काय केलेले डॉलरचे. पुढचा प्रश्न आपल्या, सॉरी, हा प्रतिष्ठित ऑलिम्पिक ऑर्डरने सन्मानित करणारे कोणते भारतीय खेळाडू आहेत? मित्रांनो, ही घटना आम्हाला पहिल्यांदा घडली आहे, है की नाही? आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने अभिनव बिंद्रा, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, अभिनव बिंद्रा यांची ऑलिम्पिक ऑर्डरने सन्मानित करणारे भारतीय खेळाडू ठरलेले आहेत. कोण? बघा, ऑलिम्पिक ऑर्डर एक किताब आहे, लक्षात ठेवा, है ना. ऑलिम्पिक ऑर्डर नावाचा किताब आहे, तो किताब मिळणार आहे ऍक्च्युली 10 ऑगस्ट है ना 2024 रोजी त्यांना हा सन्मानित करण्यात आहे अभिनव बिंद्रा यांना, लक्षात ठेवा. ठीक आहे, पॉईंट खूप महत्वाचा आहे. आणि हा सत्र कितवा आहे सर? आपण पाहायला गेलं 142व्या सत्रामध्ये त्यांना हा पुरस्कार, हा अधिकार दिला गेलेला आहे. मग का दिला गेला? जर पाहायला गेलं 2008च्या बीजिंग चीनमध्ये झालेल्या 10 मीटर एअर रायफल है ना, 10 मीटर एअर रायफलचं असे पहिले भारतीय होते ज्यांना वैयक्तिक फर्स्ट गोल्ड मेडल भेटलं होतं. असे हे पहिले भारतीय होते. 2008 मध्ये त्यांना बीजिंग चीनमध्ये 10 मीटर एअर रायफल बाबत त्यांना गोल्ड मेडल मिळालं, लक्षात ठेवा. हे सुद्धा पॉईंट खूप महत्वाचं आहे आणि असलेच प्रश्न पेपरला पडतात. आणि काय महत्वाचं आहे, ऑलिम्पिक ऑर्डरने सन्मान करणारे भारतीय खेळाडू कोण? तर उत्तर कोण आहे? अभिनव बिंद्रा. का दिलं गेलं हे पण सांगितलं. 11 ऑगस्टला पूर्णपणे ऑलिम्पिक संपते, एक दिवसा अगोदरची ही घटना आहे. चलो नेक्स्ट पॉईंट जाऊया. 14वा प्रश्न, एअरबस आणि टाटाने 26 पर्यंत भारतात बनवलेले कोणते हेलिकॉप्टर लॉन्च करणार आहे? S-150, T2 200, M400, H125. तर उत्तर काय? H125, लक्षात ठेवा, हेलिकॉप्टर लॉन्च करणार आहे 2026 मध्ये. आणि प्रतिवर्ष 10 हेलिकॉप्टरचे प्रारंभिक उत्पादन होणार आहे आणि एअरबसचे वार्षिक 50 हेलिकॉप्टरचे उत्पादन करण्याचे उद्दिष्ट आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पॉईंट खूप महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि हेलिकॉप्टर बनवण्याचं काम टाटा आणि एअरबसने केलेलं आहे. आणि मित्रांनो, आजचा क्वेश्चन आहे, आजचा उत्तर तुम्हाला द्यायचा मित्रांनो, राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 चा कितवा वर्धापन दिन साजरा करण्यात येणार आहे? तुम्हाला ऑप्शन मध्ये उत्तर आहे मित्रांनो, पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा. पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा तुम्हाला उत्तर सांगायचं आहे मित्रांनो की हा कितवा वर्धापन दिन आहे. मित्रांनो, 22 जुलै ते 28 जुलै आहे ना, आहे ना, 2024 मध्ये हा वर्धापन दिन साजरा केला गेला. आठवडाभर हा कार्यक्रम चालला, लक्षात ठेवा, आहे की नाही. आणि हा आठवडाभर काम चालण्याचा उद्देश काय की सहयोगाला प्रोत्साहन देणे, आहे की नाही, आणि सुधारणांचा प्रभाव दाखवणे, शिक्षक विद्यार्थी आणि शैक्षणिक भागीदार बनवणे, आहे की नाही. याचं थीम काय मित्रांनो, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. बघा थीम जर पाहायला गेलं याचं एक सिंपल आहे की शिक्षक विद्यार्थी आणि शैक्षणिक भागीदार. काय, शिक्षक विद्यार्थी आहे ना आणि शैक्षणिक भागधारक, लक्षात ठेवा का, हे त्याचं थीम आहे, लक्षात ठेवा. मी सगळे पॉईंट क्लिअर करतो याच्यात पण का, आणि तुम्हाला उत्तर सांगायचं किती आहे, लक्षात ठेवा, ठीक आहे. आणि शिक्षणासाठी असणार हा राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020चा कितवा वर्धापन दिन साजरा करताय, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा. आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं की ह्याचं उत्तर काय असणार आहे. मित्रांनो सगळेच्या सगळे पॉईंट घेण्याचं काम करतो, खूप छान पॉईंट घेण्याचं काम करतो, मेहनत करतो जेणेकरून तुम्हाला त्याचा उपयोग व्हावा, ठीक आहे. आज आपण इथेच थांबू मित्रांनो, उद्या आपण नक्की भेटू याच टायमाला यावेळेस. धन्यवाद, thank you मित्रांनो.